बोलो भारत माता की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. आपके बार 400 पार, अब की बार 400 पार.
लोकसभा निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आला असून भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवाराकडून मोठमोठ्या सभा आणि स्टार प्रचारक यांच्यावर जोर दिला जात आहे. तसेच पंढरपूर शहरात देखील सोलापूर जिल्ह्याचे क्लस्टर हेड प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर आणि तालुक्यातून होम टू होम प्रचारावर जोर दिला जात आहे. मोदी यांची विकास कामे घरोघरी पोहोचवली जात आहेत. त्याचप्रमाणे काल पंढरपूर तालुक्यातील बोहोळी या गावी प्रचाराचा नारळ फोडून भाजपचे तालुका अध्यक्ष भास्करदादा कसगावडे यांनी बूथ बांधण्यास सुरुवात केली. यावेळी प्रचार दरम्यान त्यांनी पुन्हा एकदा विठ्ठल परिवार नाही तर सोलापूर जिल्ह्यात माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग परिवार लोकसभेच्या माध्यमातून किंग मेकर बनतील अशी ग्वाही दिली आहे. तसेच 2 दिवसापूर्वी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष आणि संभाजी ब्रिगेडचे नेते किरणराज घाडगे यांनी परिचारकांचा करिश्मा राहिला नाही, पंतांची फळी उरलेली नाही या टीकेला देखील भाजप तालुका अध्यक्ष भास्करदादा कसगावडे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
लोकसभेची ही निवडणूक आहे, पण ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतच्या निवडणुकीसारखं वातावरण निर्माण झालं आहे, काय सांगाल?
आम्ही आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला मालकांनी मायक्रो प्लॅनिंग करायला सांगितले. आपण ही निवडणूक जशी ग्रामपंचायत लढवतो त्या पद्धतीनं नियोजन करायला सांगितले. आपल्याला रामभाऊ सातपुते यांना मोठ्या प्रमाणात लीड द्यायचा आहे, मालकाचा करिश्मा आम्हाला कायम दाखवायचा आहे. त्यामुळं आमचं प्रयत्न आहे ग्रामपंचायतसारखी निवडणूक आम्ही हातात घेतली. सगळ्या आमचे कार्यकर्ते बघचाल तुम्ही, एवढा दुपारपासून फिरतोय आम्ही, चांगल्या प्रकारचं सगळे वाडी वस्ती, प्रत्येक बूथ ना बूथ, प्रत्येक बूथवरती जाऊन आम्ही सगळे प्रत्येक बूथवर माणसं नेमलेत. एका बूथवर 25-30 लोकं नेमलेत, त्यांनी त्यांचं त्यांचं मतदारसंघ सांभाळायचा. अशा पद्धतीने एकदम मायक्रो प्लॅनिंग करून आम्ही रामभाऊ सातपुते यांना बोहाळीतून चांगल्या प्रकारचं लीड देण्याचा प्रयत्न माणूस आम्ही सगळ्यांनी शपथ घेऊन केलेला आहे.
होम टू होम प्रचार होतोय का?
होम टू होम प्रचार करतो, घर ना घर हे प्रचार आम्ही यंत्रणा चालू केलेली आहे.
बरं. मोदी साहेबांच्या कोणत्या योजना तुम्ही सांगताय लोकांना?
ग्रामपंचायत
म्हणजे
मोदी साहेबांच्या खूप योजना आहेत त्या सगळ्यांना लोकांना. आम्ही आता परवा इथं आमची पोती पोरांनी चालू होतं, आम्ही सहज गेलो मी तिथं, त्यांना विचार तर बायका म्हणल्या पुढं आल्या, आम्ही मोदी साहेबांशिवाय कोणालाही मत देणार नाही. आम्हाला म्हणले एवढ्या मोठे राम मंदिर बांधलं गेलं, म्हणले काय म्हणले आम्हाला गॅस नव्हता, धुरावर आमचे डोळे खराब झालते, फुफ्फुसांचे आजार झालते, ते आम्हाला मोदी साहेबांमुळेही मिळालं, गॅस मिळाला.
दुसरी गोष्ट, पेन्शन चालू आहे शेतकऱ्यांना पेन्शन चालू.
शेतकऱ्यांना.
कधी काँग्रेसच्या काळात पेन्शन नव्हती, ही पहिल्यांदाच कन्सेप्ट आला आपल्या पेन्शन, गोरगरीब शेतकऱ्यांना, माझ्या बांधवांना पेन्शन मिळाले. त्यामुळं अशा मी सांगायच्या अगोदर महिलांनी सांगितलं माझं असं असं त्या योजनेमधून दवाखाना फुकट झाला. कोण म्हणते मी माझ्या त्या ह्याच्यामुळं रेशन कार्ड मला रेशन ह्याच्यामुळं फुकट अन्नधान्य मिळते. अशा कितीतरी योजना आपण सांगायच्या अगोदर लोकं हुशार आहेत. आता लोकच ही योजना सांगायला लागली. कधी आम्हाला एवढं काँग्रेसच्या काळामध्ये मिळालं नव्हतं, आम्ही मोदी साहेबांनाच मत देणार, कमळालाच मत देणार, रामभाऊ सातपुत्यांनाच मत देणार, असं लोकांचं मानस आहे.
तुम्ही तालुका अध्यक्ष, इतर गावात काय परिस्थिती आहे?
चांगलं वातावरण आहे. मी आज बरेच गादीगाव फिरलो, कोर्टी फिरलो, उंबरगाव फिरलो, होमटोम तिथं पण आम्ही सगळ्या ठिकाणी आमच्या नेत्यांनी मायक्रो प्लॅनिंग करायला सांगितले. प्रत्येक वाडी वस्तीवर जावा, आपले मतदान किती, विरोधकाचं किती, बांधावरचे किती, ही सगळ्याचा अभ्यास करून आम्ही एवढं चांगल्या प्रकारचं प्लॅनिंग केलं आहे. निश्चितपणानं खात्री आहे आम्ही ही निवडणूक एकदम ग्राउंड लेवलला ग्रामपंचायतच्या सारखी निवडणूक आम्ही लढवत आहे. त्या पाणी प्रश्न थोडासा काय लोकांना मिळाले, काय लोकांना जरा वडावड चालू आहे.
पाणी प्रश्न मिटला का इकडच्या भागातला?
तरी पण आम्ही फडणवीस साहेबाला परवा मालकांनी फोन केला होता, त्यांनी तशा कलेक्टरना यांना सूचना दिली आहेत, कुणाचंही माझ्या शेतकऱ्याचं भरणं राहिलं नाही पाहिजे. आत्ता पण मी यांनी सगळी गोळा झालतो, मी पण काय अधिकाऱ्यांना फोन लावला होता, त्यांनी सांगितलं कुणाचंही भरणं राहणार नाही, फक्त विश्वास द्या, 4-2 दिवस मागं पुढं होईल आणि एक जणाचंही भरणं राहणार नाही. 50% काय 30-40% भरणं झालं आहे, पण राहिलेल्या लोकांचं पण 100% भरणं काढून द्यायचं आम्हाला अधिकाऱ्यांनी दिले. त्यामुळं
आत्ता तुम्ही म्हणालात की आम्ही परिचारकांचा करिश्मा पुन्हा एकदा दाखवू, मात्र मागील काही दोन दिवसापूर्वीच काँग्रेसचे माजी जे शहराध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं होतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन वेळा परिचारकांना आसमान दाखवले स्वर्गीय भारत नानामुळं, त्यामुळं परिचारकांचा करिश्मा राहिला नाही असं म्हटले, काय वाटतं?
हो आता मला माजी शहराध्यक्षांचं नाव घ्यायचे पण त्यांची पात्रता नाही मी, कारण तुम्हाला माहीत आहे मागच्या 2 महिन्यापूर्वी त्यांच्या गुन्हे दाखल झाले. गेल्या वर्षी त्यांना चेसी बेंडेस तर लोकांनी मारले एका प्रकरणात. तुम्हाला ती पण खुलासा पाहिजे असेल तर मी करतो. कुणाला तर छेडछाड केली, जाऊ दे, त्याला मोठं करायचं नाही आपल्याला, पण तुम्हाला एवढी गॅरंटी देतो 100% हा परिचारक साहेबांचा करिश्मा इथं दिसणार आहे. पंढरपूर तालुक्यात पांडुरंग परिवारचा करिश्मा तुम्हाला 100% दिसणार, 100% चांगल्या प्रकारचं लीड मिळणार आहे.
एकीकडे तुम्ही करिश्मा दिसणार म्हणताय, दुसरीकडे संभाजी ब्रिगेडचे नेते किरणराज घाडगे यांनी सांगितलं आहे की स्वर्गीय पंतांची फळीच आता निर्माण राहिलेली नाही, आता हे भाजपचे विचार आहेत, पंतांचे विचार हे राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे विचार होते, त्यामुळे फळी राहिली नसल्यामुळे त्याचा परिणाम होईल, काय वाटतं?
आमचे मित्र किरण राजचा किती अभ्यास आहे मला माहीत नाही, पण त्यांनी जरा ग्रॉसलोट ग्रामीण भागात येऊन त्यांनी बघावं, शहरी भागात बघावं. आज पण परिचारक साहेबांची मोठ्या प्रमाणात ताकद वाढते प्रत्येक ठिकाणी. तुम्ही आता ही बघा, सगळे आमची जाणती मंडळी आहेत सगळी. आता जवळजवळ 80% तुम्ही उशीर केला, 80% लोक गेली. आता मी थोडी मोजकी ह्यांना कोणाचीही तुम्ही बाईट घ्या, परिचारक साहेबांची ताकद वाढली, इथून पुढं चांगलं वाढणार आहे. त्यामुळं हे करिश्मा विरिश्मा तुम्ही आता ह्या इलेक्शनवरच ह्याच्यावरूनच बघा, उद्याच्या ह्या वोटिंगवरनं बघा किती आमचा करिश्मा वाढला आहे का कमी झाला आहे तुम्हाला कळेल.
सोलापूर लोकसभेमध्ये किंगमेकरची भूमिका ठरेल पांडुरंग परिवार.
100% 100% 100% किंग मेकरची भूमिका ही पांडुरंग परिवार परिचारक मालकाची ठरेल.
दुष्काळ भयानक पडला होता.
हो.
आदरणीय माजी आमदार प्रशांत परिचारक वगैरे असतील, फडणवीस साहेब असतील, यांनी दुष्काळ मिटवण्याचा बऱ्यापैकी प्रयत्न केला आहे.
हो.
बऱ्याच ठिकाणी पाणी पाणी झालेलं दिसतंय, काय सांगाल?
काय यावर्षी पाऊस काळच थोडा कमी आहे, तरी पण उजनीची अवस्था तुम्ही बघताय. पण आमच्या नेत्यांनी लक्ष घालून जे परवा पण तुम्हाला मी बाईटमध्ये सांगितलं आहे, वीर भाटघरचं पाणी जी बारामतीला पळवलं होतं ते आम्ही बऱ्यापैकी इकडं पाणी वळवलं आहे. त्यामुळे इथल्या पुढच्या काळामध्ये कधीही आमच्या लोकांची गैरसोय होणार नाही. 2 पाळ्या आम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहेत. परवाच तरी पण आम्ही पिण्याच्या पाण्यासाठीच्या नावाखाली 7-1 मधून सगळे बंधारे भरून घेतले. तुम्ही जर आज गेला बंधारे 14-15 बंधारे आम्ही पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून बोहाळी, उंबरगाव, कुर्टीला एक 15-16 बंधारे बांधले होते परिचारक साहेबांच्या मार्गदर्शनात.
14, 14-15 बंद चालू आहे, भराय चालू आहे.
आणि त्याचा गाळ वगैरे आम्ही सगळा काढून आत्ता तुम्ही आता जर तिथं जर गेला बंधाऱ्यावर तर सगळे बंधारे आम्ही भरून घेतले. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा बऱ्यापैकी आमचा प्रश्न इथला मिटणार आहे, शेतीच्या पाण्याचं बऱ्यापैकी मिटणार आहे.
दुष्काळामध्ये दिलासा मिळाला तुम्हाला?
दुष्काळामध्ये चांगला दिलासा मिळाला, त्यामुळं आमचे सुखी समाधान आहेत शेतकरी आमचे.
काल कल्याणराव काळे यांनी करकंब येथे एक वक्तव्य केलेलं आहे की सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रशांत परिचारकांची हवा आहे. तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून काय वाटतं?
100% प्रशांत मालक परिचारक आमचे हे काय काय मिळावं ह्या उद्देशानं करत नाहीत. एखादी जर गोष्ट करायची तर मनापासून करतात. त्यांनी एवढं आता त्यांच्याकडे क्लस्टर प्रमुख म्हणून 3 जबाबदाऱ्या होत्या, एक सोलापूर, एक माढ्याची आणि एक सांगलीची. तर तिथं चांगल्यापैकी गणित जुळवून जुने नव्यांचा मेळ घालून ही तिन्हीचे तिन्ही सीटा चांगल्या मताने निवडून आणतील आणि त्याचं ऑटोमॅटिक श्रेय आमच्या मालकाला मिळणार आहे. जय.